नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत असून आज आपण बॉम्बे हायकोर्टतर्फे ज्युनियर ट्रान्सलेटर आणि इंटरप्रेटर मराठी लँग्वेजसाठी जी भरती निघाली होती त्या भरतीची यापूर्वी एक लिस्ट जाहीर झाली होती, ज्याच्यामध्ये अडीचशे विद्यार्थी सिलेक्ट होते, ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर सिलेक्ट केलेलं परीक्षेसाठी. तर त्याच्यामध्ये अजून एक यादी प्रसिद्ध झाली होती की त्यात एक साधारण पाचशे विद्यार्थी असे होते जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट ज्यावेळी त्यांनी पाठवले त्याच्यामध्ये त्यांचं एखाद्याचं मार्कशीट दिलेलं नाही आहे किंवा ग्रॅज्युएशनचं पासिंग सर्टिफिकेट नाही आहे किंवा एखादं डॉक्युमेंट नाही आहे किंवा सर्टिफिकेट नाही आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल, असे काही बारीक सारीक गोष्टी ज्या त्यांच्याकडून राहिल्या होत्या, तर त्या अशा पाचशे विद्यार्थ्यांना एक ठराविक कालावधीचा एक संधी देण्यात आली होती की त्यांनी ते डॉक्युमेंट्स परत कोर्टाला पाठवावे. त्यानंतर पाठवलेल्या विद्यार्थ्यांमधून जे विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेत ते विद्यार्थ्यांनी सुरुवातीचे अडीचशे विद्यार्थी असे टोटल एक आठशेच्या आसपास विद्यार्थ्यांची Final Merit List लागलेली आहे, जे हे आठशे विद्यार्थी पुढील लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड झालेले आहेत. तर पुढील प्रोसेस काय असणार आहे ते आपण बघून घेऊ, नेमकं या विद्यार्थ्यांना काय करावं लागणार आहे आणि प्रोसेस कशी ठरणार आहे. तर याच्यामध्ये जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत त्या विद्यार्थ्यांना एक्झाम फीज स्क्रीनिंग टेस्टसाठी भरायची आहे, जी पोस्ट होती आपली junior translator interpreter Marathi language. लेखी परीक्षा द्यायची असेल तर या विद्यार्थ्यांना जे आठशे विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहेत या विद्यार्थ्यांना चारशे रुपयाची फी भरायची आहे, जी फक्त त्यांना ऑनलाईन मोडनुसार एस बी आय कलेक्टवरती पे करायची आहे. आणि फी भरायची सुरुवातीची तारीख एकवीस फेब्रुवारी असून लास्ट तारीख याची दोन मार्च असणार आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे विद्यार्थी ही फीज भरून आपला फायनल फॉर्म तिथं भरू शकतात. जे विद्यार्थी ही फी भरणार आहेत फक्त तेच विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी क्वालिफाईड होतील. आता जे क्वालिफाईड आठशे मुलं आहेत ही मुलं फक्त परीक्षेपूर्वी क्वालिफाईड झालेली आहेत. परीक्षेसाठी हे कधी क्वालिफाईड होतील? जर यांनी ऑनलाईन मोडनुसार ही फी या तारखेच्या पूर्वी भरली असेल तर. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मागील जी लिस्ट लागली त्यानंतर जे विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट राहिलं होतं त्यांना एक संधी दिली की त्यांनी डॉक्युमेंट्स पाठवावे. पण आता जे आठशे विद्यार्थी आहेत या आठशे विद्यार्थीमधील काही जर विद्यार्थ्यांच्याकडून चुकी चुकून जर समजा ही फी भरायची राहिली तर ह्या विद्यार्थ्यांना परत संधी मिळणं कठीण आहे. त्यामुळं दोन मार्चपूर्वी सायंकाळी पाचच्या आधी ही फी भरून घेणं बंधनकारक राहणार आहे. परत संधी मिळेल असं वाटत नाही, कारण आता प्रोसेसही पुढे होत राहणार, परीक्षा होईल, परीक्षेनंतर परत जे विद्यार्थी क्वालिफाईड होतील त्यांची लिस्ट लागेल, इंटरव्ह्यू होतील. त्यामुळं दोन तारखेच्या आधी या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरणं, फी भरणं बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे इथे त्यांनी तसा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जे कॅन्डिडेट इथं एलिजिबल झालेले आहेत, ज्यांचे पेमेंट एक्सेप्ट होणार नाहीत ऑनलाईन मोडनुसार किंवा ते इतर मोडनं जर करत असतील चलन वगैरे काढून, तर ते इथं ग्राह्य धरलं जाणार नाही, ते फेलियर मोडमध्ये त्यांना काउंट केलं जाईल. त्यामुळे वेळेच्या पूर्वी तुम्ही इथं पेमेंट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी ते सगळं क्लिअर केले, जे कॅन्डिडेट मग ती मुले असतील किंवा मुलं असतील त्यांनी पेमेंट हे ऑनलाईन मोडनंच करायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, हे पेमेंट करण्यासाठी दोन मार्चनंतर एकही दिवसाचं एक्सटेन्शन इथं मिळणार नाही आहे, त्यांनी सरळ इथं मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर फी भरायची असेल, जे आठशे विद्यार्थी सिलेक्टेड आहेत यांना जरी एक्झाम द्यायची असेल तर त्यांनी वेळेच्या पूर्वी पेमेंट करणं गरजेचं आहे. पेमेंट करत असताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही हा हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता आणि हे पेमेंट करून घेऊन पुढील परीक्षेची तयारी चालू ठेवू शकता. ही जवळजवळ अशी तुम्ही लिस्ट बघू शकता ज्याच्यामध्ये आठशे विद्यार्थी एलिजिबल आहेत. आपण फायनलची बघूया, लास्टचा विद्यार्थी त्याचा काउंट काय असणार आहे. तर इथे बघू शकता लास्टचा जो विद्यार्थी आहे तो आठशे वीस नंबरचा आहे. म्हणजे सुरुवातीला सिलेक्ट झाले होते फक्त दोनशे पन्नास विद्यार्थी आणि आता इथं जो काउंट दिसतोय तो दिसतोय आठशे वीस विद्यार्थ्यांचा टोटल. जर बघायला गेलं तर जवळजवळ सहाशे वीस विद्यार्थी त्या लिस्टमधून जे बाहेर पडले होते त्यांनी इथं परत फॉर्म भरलेला आहे. त्यामुळं जर तुम्ही या लिस्टमध्ये असाल आठशे वीस विद्यार्थ्यांच्या तर तुम्ही वेळेच्या पूर्वी इथे फी भरा आणि पुढील एक्झामची तयारी चालू ठेवा. तर या व्हिडिओमध्ये आपण इतकीच माहिती देत आहोत. पुढील व्हिडिओत लवकरच भेटू. कोर्ट क्लार्क संदर्भात आपल्या चॅनेलवरती टेस्ट सिरीज चालू आहे, ती जर बघितली नसेल, जॉईन केली नसेल तर बघून घ्या. एक्झाम ज्या स्वरूपाची होणार आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये, आपण अगदी त्या स्वरूपाची त्याच लेवलचे प्रश्न आपण त्या सिरीजमध्ये पुरवत आहोत. टेस्ट सिरीज नंबर एक आपण आपल्या चॅनेलवर दिलेली आहे. टेस्ट सिरीज नंबर दोन आपण आज किंवा उद्या चॅनलवरती अपलोड करत आहोत. कोर्ट भरतीसाठी व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केला आहे, जर जॉईन झाला नसाल तर त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. कोर्टाशी रिलेटेड येणारे अपडेट तुम्हाला वेळेच्या आधी वेळोवेळी मिळत राहतील, त्यासाठी आपला ग्रुप जॉईन करून ठेवा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला Subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि स्पर्धा परीक्षा करत असलेल्या आपल्याला मित्रमैत्रिणींना हा video नक्की शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.